बघ मोठी केली, मोठी केली.
हो का बाळा, खा म्हणा.
टाकले.
Rudra Rudra, आपल्या गायला पिल्लू झालेलं कुठे?
आता काय?
चल बरं दाखव, चल पुढं
चलो.
पुढं.
हे काय?
हात लाव बरं त्याला.
बघ, काय बघितलं का?
हो चल.
बघ बघ कसं आहे,
हात लावायला चल,
बघ कसं आहे.
हात लाव ना त्याला.
बघ कसं बघ.
त्याचं नाव काय ठेवायचे आपल्याला? त्याचं नाव हा,
पिल्ला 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 ठेवते. आमच्याकडे एवढं मोठे बैल.
चल बरं दाखव, चल तिकडं. दमाने दमाने
हे बघ, लय लय मारली ना. बघ किती.
चल बरं दाखव पुढं.
चलो.
रोम रोम भाइयों,
बघ कसं आहे. हे बघ त्याचे पिल्ल. बघ कसे.
सगळ्यात अजून अजून पिल्ले दाखव, चल बरं आपल्याला.
पेंड.
ह्या पिल्ल्याचं नाव काय? ह्या इकडे पुढं. ह्या पिल्ल्याचं नाव काय?
कोणत्या?
ह्या पिल्ल्याचं नाव काय?
हे
हा
बाल बाल.
हा, बाळाला हाक मार. Rudra, इथलं खायला घेईन, त्याला खाऊ घाल बरं. बाळाला खाऊ घाल, बाळा खा म्हणा.
टाकले. टाकले.
Rudra, हे आपल्या बारक्या गायला काय झालंय?
हा.
ह्या गायला काय झालंय? हिला काय झालंय? काय झालंय तिला? ह्या गायला काय झालंय आपल्या? हिला हिला काय झालंय?
पावसाने भिजली.
डॉक्टर आलता का?
हा,
काय केलं डॉक्टरनी?
इंजेक्शन दिलं.
नीट होईन म्हणलाय का? कधी?
आता नूडल्स असं म्हणला.
Rudra, आपल्या ह्या गायचं नाव काय? काय नाव आहे?
आई सुद्धा.
हा
बघ मोठी केली.
Rudra, आपल्या गाया पाणी कुठं पितात दाखव बरं आम्हाला. चल सगळ्याला हौद दाखव बरं. हा दाखव.
पाणी
हे पाणी कायसाठी Rudra?
गाय पाणी पिती.
गाया दाखव बरं एकदा सगळ्या. किती गाय आहेत आपल्या?
लय मोठ्या.
Rudra, तू कुठल्या गायचं दूध पितोस दाखव बरं आम्हाला गाय. चल चल ना, चल ना, दाखव ना आम्हाला गाय.
कोणती?
दूध कोणत्या गायचं पितोस ती गाय कुठे दाखव. आता अजून एक कुठल्या गायला बाळ होणार आहे? तुमच्या गोशाळेतले सगळे बाळ कुठे आहेत?
तिकडं.
दाखव ना सगळ्याला. चल बरं दाखव ना, हात करून दाखव कुठे आहेत ती. Rudra, हे इकडे चिकुल कस काय झालं आहे?
पावसाने ते पावसाने येतोय पाऊस.